चांदिवली विधानसभा शिवसेना आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेतील सर्व प्रभागमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. त्यानुसार काजूपाडा प्रभाग क्रमांक एकशे त्रेसष्ट मध्ये शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य Mumbai निरीक्षक प्रयाग दिलीप लांडे यांच्या देखरेखीखाली Kajupada pipeline road Saint Jude शाळा ते बेदी हॉल कमानीपर्यंत डीप क्लीन ड्राईव्ह स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. माझा काजूपाडा स्वच्छ काजूपाडा अंतर्गत परिसरात डीप क्लीन ड्राईव्ह करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की Mumbai मध्ये वाढणारं प्रदूषण असेल किंवा हा संपूर्ण साकीनाका काजूपाडाचा भाग आहे, काजूपाडा पाईपलाईनचा रस्ता आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक होत असते. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये लोक हे जात असतात आणि त्यामुळे वर्षातून दोन वेळा कमीत कमी उन्हाळा आणि हिवाळा या दोन्ही ऋतूंमध्ये एक स्वच्छता मोहीम असेल, डीप क्लीन ड्राईव्ह असेल, हे करण्याचं काम बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून या विभागाचे नगरसेवक आणि स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली वर्षातून दोन वेळा ही मोहीम केली जाते. महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं या मोहिमेला सहकार्य असतं. काजूपाड्यातले सर्व रहिवासी आज आपण पाहू शकता, आमच्या शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आमच्या काजूपाडा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष रतिलाल अगरतडेजी उपस्थित आहेत आणि प्रत्येक काजूपाड्यातला हा नागरिक हा आपला माझा काजूपाडा कसा स्वच्छ ठेवता येईल यासाठी हा प्रयत्न करत असतो. आणि चांदिवली विधानसभेच्या प्रभाग क्रमांक एकशे त्रेसष्टमध्ये अशाच प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम घेण्याचं काम जे आहे ते दिलीप मामा लांडे यांच्या माध्यमातून शाखा क्रमांक एकशे त्रेसष्ट शिवसेनेच्या माध्यमातून सुरू आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचं देखील सहकार्य चांगल्या प्रमाणावर लाभतंय आणि स्थानिक रहिवासी आपण पाहू शकता की स्वतःहून, हा कुठला राजकीय कार्यक्रम नाही आहे, परंतु ज्या प्रकारे माझा काजूपाडा स्वच्छ करून आम्ही स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली, त्याचप्रकारे काजूपाड्यातला प्रत्येक नागरिक हा या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होतोय. आणि ज्या प्रकारचा महानगरपालिकेने काजूपाड्यासाठी स्लोगन दिलाय की माझा काजूपाडा स्वच्छ काजूपाडा, त्याचप्रकारे प्रत्येकजण आज आपली जबाबदारी समजून आपला विभाग स्वच्छ ठेवण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे.
आमचे आमदार दिलीप मामा लांडे यांनी काजूपाडा स्वच्छता मोहीम स स केलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व उतरलेलो आहे रस्त्याला आणि पूर्ण काजूपाड्याचा स्वच्छ काजूपाडा पाईपलाईन हा रोड पूर्ण स्वच्छ करण्यात येत आहे. तर माझ्याबरोबर माझे सहकारी प्रयाग दिलीप लांडे हे सुद्धा आहेत आणि परत सर्व कार्यकर्ते, माझे व्यापारी असोसिएशन सर्व कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्व काजूपाडा पाईपलाईन स्वच्छ करण्यात येत आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।